विधान परिषदेच्या आमदार सौ उमाताई खापरे यांच्या घरच्या गणपतीची आरती आज भाजपा शहराध्यक्ष शत्रुघ्न उर्फ बापूसाहेब काटे व नवनियुक्त जिल्हा कार्यकारिणीतील संघटन सरचिटणीस मोरेश्वर शेडगे, सरचिटणीस मधुकर बच्चे, वैशाली खाडे, उपाध्यक्ष राम वाकडकर, तुषार हिंगे, कोषाध्यक्ष हेमचंद्र मासुळकर यांच्यासह युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अजित कुलथे, सतीश नागरगोजे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते संपन्न झालं. आमदार सौ उमाताई खापरे या दरवर्षी वेगवेगळे देखावे व आकर्षक सजावट करून गणेशोत्सव साजरा करत असतात. यावर्षी त्यांनी महाराष्ट्रातील सर्व गणेश भक्तांचं आराध्य असलेलं श्रीमान महासाधू श्री मोरया गोसावी महाराजांची संजीवन समाधी मंदिराची प्रतिकृती उभारून अतिशय सुंदर सजावट केली आहे.
खरं गेले जवळजवळ मला असं वाटतं की 70 एक वर्ष झाली असेल आमच्या गणपतीला. 70-75 वर्षापूर्वीचा गणेश आमच्या घरचा आहे. आणि आज मला खूप आनंद वाटतोय की आज संघटनेचे जे सरचिटणीस झालेले आहेत ते आणि जिल्हाध्यक्ष असे सर्वजणांना आज पहिल्या दिवशी मी आरतीसाठी बोलवलं. उद्या शंकरभाऊ असतील, अमरजी साबळे आहेत, अश्विनी ते जगताप आहेत, त्याचबरोबर सदाशिवजी खाडे असतील. सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मी एक एक दिवस सकाळच्या आरतीला बोलवलेलं आहे. आणि माझी इच्छा आहे की संघटना ही आहे ती गणरायाला मी प्रार्थना करते की संघटना छान पद्धतीने चालावी, चांगल्या पद्धतीने संघटना चालावी आणि पक्षाची सत्ता पुन्हा एकदा महानगरपालिकेमध्ये यावी. ही गणरायाला साकडं घालत असताना सगळ्यांना मी माझ्या घरी ह्या निमित्ताने रोज सकाळच्या आरतीला बोलवते. आज बापू शत्रुघ्न काटे आले, त्यांनी एक कार्यकारिणी केली, नवीन लोकांना संधी दिली. त्याचबरोबर काही जे आहेत त्यांनासुद्धा पुढच्या काळामध्ये संधी देणार आहेत. त्या माध्यमातनं संघटनेचं काम वाढवायचं आहे, त्या माध्यमातनं सर्वजण काम करतायत. आज सर्वजण आरतीसाठी ते आलेत. जयदीप खापरे माझा मुलगा मंडल अध्यक्ष झाला आहे आणि त्या माध्यमातनं संघटनेचं काम करतो आहे. तर जयदीप खापरेने संघटनेचं काम चांगलं करावं, त्याच्या ह्या संघटनेबरोबर राहावं म्हणून मी यावेळेला सर्व संघटनेला घरी आरतीसाठी बोलवत आहे आणि गणरायाला प्रार्थना करते की सर्वांचं आयुष्य सुखाचं समृद्धीचं राहावं आणि पुन्हा एकदा भाजपची सत्ता महानगरपालिकेकडे यावी. धन्यवाद.